हॅलो, नर्मदाला चाललो आम्ही, नर्मदा परिक्रमाला. आहे बघा, हे देवाचं सामानची बॅग, हे औषध गोळ्याची बॅग आणि हे ब्लँकेट आणि हे माझे कपडे, असे मिळून इथं चार बॅगा तयार झालेल्या आहेत. आणि आम्ही दोन महिन्यापासून वाट पाहतो, तो दिवस उद्या आलेला आहे. उद्या आम्ही निघणार आहे. माझी मैत्रीण आलेली आहे सोलापूरवरून.
मी पण चालले हिच्यामुळे,
हा, ही पण तयार झाली.
हिच्यामुळे चालले मी, तर मी जाणार नव्हते.
<laughs> योग आहे, तिला मैयानी बोलवलंय म्हणून ती यायला लागली, माझ्यामुळं असं काय नाही, तिला पण मैयानी बोलवलं.
नाही नाही, तुला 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 पुण्य आहे त्याचं.
हा, आणि मी आपले यूट्यूबच्या फॅमिलीसाठी सुद्धा तिथं प्रे करेन, देवाजवळ प्रार्थना करेन, सर्वांना सुखी ठेवून सर्वांचा इच्छा पूर्ण कर म्हणेल. आणि तुम्ही पण आमचे व्हिडिओ पाहत जावा आणि लाईक करत जावा सगळ्यांनी. उद्या मी निघणार आहे बारा वाजता, उद्या परत व्हिडिओ काढेल मी.
आता हे
गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. हे बघा, आमची तयारी झालेली आहे. मी रात्री तुम्हाला बॅगा भरलेल्या दाखवल्यात. आम्ही आता निघणार आहे अर्ध्या तासामध्ये, आमची जर्नी सुरू होईल नर्मदाला जाण्यासाठी. आणि आज आभाळ पण खूप आलेला आहे बाहेर, तर उत्सुकता आमची पण वाढलेली आहे, कशी असेल नर्मदा परिक्रमा, म्हणजे काय असेल, कारण आम्ही कधीच गेलेलो नाही. यूट्यूबवर फक्त मी व्हिडिओ पाहिले होते आणि आता अक्षरशः मी म्हणजे जायला लागलोय, योग आलाय तो जायचा. आणि उत्सुकता पण वाढली, नर्मदा कशी असेल, तिच्याबद्दल खूप माहिती वाचली आम्ही आणि छान छान लोकांनी सांगितलेले अनुभव पण ऐकले आम्ही. त्यामुळं चाललोय आम्ही परिक्रमा करायला. योग आला तर पुढच्या वर्षी पण जाऊया आणि जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत योग आला तर जाऊया. <laughs> इच्छा आहे माझी पण जायची दरवर्षी नर्मदाला. शेवटी आपल्या नशिबात असेल तर आपल्याला जायला मिळते. मैयाने पण बोलावं लागते, मैयाने आम्हाला बोलवले म्हणून आम्ही निघालो. आणि कायम न मैयाचा आशीर्वाद आमच्या सोबत राहील आणि मैया आमच्यासोबत राहील कायमची, अशी मी प्रार्थना करते मैयाला. आणि आमची जर्नी सुरू झालेली आहे. बॅगा भरलेल्या आहेत बघा. हे हे विसरलं, हे बघा, आम्ही पाण्याच्या हे बॉटल्स पण घेतलेल्या आहेत छोट.
आपल्या टेबलावरच्या पाण्याच्या बाटल्या आणल्या तुम्ही.
हे बघा, छोट्या छोट्या बॉटल्स पण घेतलेल्या आहेत आम्ही. ह्या छोट्या पण बॉटल्स घेतलेल्या आहेत, असू द्यावं म्हणून शिल्लक. मग येताना आम्ही ह्या बॉटल्समध्ये नर्मदेचं पाणी भरून आणणार आणि मग ते देणार सगळ्यांना. त्याच्यासाठी ह्या बॉटल्स घेतल्या आणि एवढं काय जड नाही, हलकंच आहे. आणि ही गोळ्याची एक झालेली आहे, गोळ्याची खास बॅग झालेली आहे. विसरू नये काय नाही तर प्रॉब्लेम होते आमचा विसरल्यावर, आहे की नाही.
हम्म.
आणि हे बघा, डब्बा पण घेतलेला आहे मी, ह्याच्यामध्ये डब्बा घेतलेला आहे बांधून.
ही बॅग पण भरलेली आहे आणि ही हे ब्लँकेटची पण बॅग घेतलेली आहे. हे का अगो
हम्म.
ही ब्लँकेटची बॅग पण घेतलेली आहे आणि ही माझी पण बॅग घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मोबाईल घालायचे आहेत. ही हा एक मोबाईल आहे, माझ्याजवळचा एक मोबाईल आहे, हा दोन मोबाईल घेतलेला आहे. चला आम्ही निघालो सगळ्यांना. आणि आणि आता कसं व्हायला लागलं मला प्रवासात प्रवास करायला म्हणण्यापेक्षा कुठंतरी असं निसर्गाच्या ठिकाणी जाणं मला खूप आनंद व्हायला लागला आहे जाण्यासाठी. मी रोजच्या रोज व्हिडिओ टाकत जाईल, सगळ्यांनी व्हिडिओ बघत जावा आणि लाईक पण करत जावा. चला मग बाय, आता अर्ध्या तासामध्ये येईल गाडी वगैरे, गाडी बुक करायची अजून. साडे अकराला गाडी बुक म्हणजे गाडी बुक करणार आहे साडे अकराला आणि निघणार आहे. मग आमची आता मग माझी फ्रेंड नेल पेंट लावून झालेलं आहे तिचं.
चला आता मी पण व्हिडिओ
आणि हे बघा माझं पण माझं पण नेल पेंट लावून झालेलं आहे. <laughs> मग आता जायचं म्हटल्यानंतर सगळ्यांना आवरायला पाहिजे ना, छान दिसायला पाहिजे ना, है की नाही. जेवण झाले आत्ताच, आत्ता जेवण वगैरे केलं आम्ही, जेवण झालेलं आहे आत्ता. आपलं हे घे ना बॉटल्स, हम्म त्यातच टाकून दे, त्यात पाण्याच्या बॉटलमध्ये, हां,
पाण्याची बाटल्या कशात घेऊ सांग ना. ह्यात त्यात
किंवा एक जेवणाच्या पिशवीमध्ये ठेव बॉटल. एक कॅरी बॅग घ्यायची का नको? नको ना, ती ती गुलाबी, ही गुलाबी, हां
ती होय ते पिशव्या ग.
नको मग जाऊ दे. सगळं तर घेण्याचा प्रयत्न केला, शक्यतो काही विसरलेलं नाही आहे, सगळं घेतलेलं आहे सामान आम्ही, कारण काही ठिकाणी थंडी आहे म्हणे. बघू आता काय होतंय ते. हे बघ हे तुझं आंबाड्याचं, ए
हं?
घे की, असू दे.
अय्या विसरतेच हे लावायचं.
हा का,
हा <laughs> बघ आठवण केली,
हा तिथे दिसल दिसलं मला ना.
बघ आठवण केली निकाली घ्यायचे म्हणजे
हा बघा विसरली ना, आंबाड्याचं विसरली ना लावायचं. चला मग बाय सगळ्यांना, मी परत निघताना करेल व्हिडिओ.
छान वाटते ना हे.
हॅलो बघा, हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
आम्ही निघालो बघा नर्मदा परिक्रमाला.
बॅगा पण धरा ना अशा. चला, हर हर नर्मदे. नर्मदा, हर हर नर्मदे.
नर्मदे हर. हा बघा, ही इथं बसली.
माझ्या ह्याच्यात कर हा.
हे बघा, बॅगा घेऊन चाललेत बघा सगळेजण नर्मदेला.
इकडे चा, इकडे चला ना तसं.
मी इथंच बसले अजून.
चालू केला का?
चालू आहे, चालू आहे. तुम्ही तुम्ही हा
चला, बॅग घेतली हातात.
माझी बॅग तर बाहेरच आहे. या चला चला.
चला चला, नर्मदा परिक्रमा चालले आम्ही.
नर्मदा परिक्रमेला चाललो आहे.
चला की. चला.
आई बघा इथे इथे.
चला, आम्हाला पण धरा.
चला चला, आली
या.
नर्मदा परिक्रमा.
गाडी.
चला, आली गाडी आमची.
गाडी आली.
काय करायचं नंबर तुम्हाला? हम्म. कुणाला सांगते की.
बघा, बसून बघा.
हम्म. पाण्याचं.
हे आलं.
नारायणगाव बस स्टॉप, तिथं आमची गाडी थांबलेलीच आहे, ट्रॅव्हल्स. आम्हाला बॅगा वगैरे सगळे ठेवून मग जायचं,
हे हे कुठे ठेवायचं सांगा.
हे पुढे घ्या, पुढे घ्या.
वेळ असला तर.
पाण्याची बाटली आहेत ना या? हे पुढे घ्या.
नाही नाही, पाण्याची.
ती पिशवी कोणाची?
तुझी राहिली देवाची.
खरं नाही.
माझी राहिली का?
अहो, मोबाईल सोडून द्या आता, पहिल्यांदा पिशव्या बघा.
आता चालले होते मी आणायला. मी आता बघायला चालले होते.
बरं झालं मी मागाशी पाहिलं.
चला, तू का घेऊन आली नाही?
तेवढी एकच राहिली.
चल चल
सोडा सोडा सोडा.
मी नाही घेतले, तुम्ही घेता म्हणून.
चल. हम्म.
आपल्या आपल्या बॅगांचं काम ठेवा.
बसते का तिथं?
चल, पुढं बस तू, पुढं बस तू.
कोण बसणार आहे?
आणि त्या बसत्या पुढं.
तू <laughs> देणार ना, आम्ही एवढे लांब निघालो म्हणजे पैसे देणार ना.
जिथं दिसल तिथं आम्ही.
सगळं सामान घेतलं का बघा, गेल्या वर्षी सारखं होईल.
बरीची पिशवी राहिली होती.
माझीच पिशवी राहिली होती.
नाही, मी अजून एकदा चक्कर टाकणार होते बघायला, काय हिने आणले नाही काय नाही, कारण सगळ्या पिशव्या हिने आणली ना.
मी मागे पाहिलं, म्हटलं बाई पिशवी राहिली कोणाची. हो ना.
पोरांनी एक पिशवी राहिली.
आमची नणंद राहते वाला रोडला.
पोरांच्या माहितीसाठी, बाकी काय, तुमचं घर आहे ना?
नाही नाही, माझं मोकळं एसी. हो, इझी होतो आपण उतरून डायरेक्ट इथे आलो. तिकीट पण कमी, मस्त पैकी.
गाडी इथंच होती का?
गाडी इथंच होती, इथूनच करून आली ना काय. आता माहितीच नाही.
तुम्ही लोक कुठे बसले? बॅग सोबतच घेणार आहे?
नारायणगावला. आम्ही नारायणगावलाच बसलो.